नियती कधी आणि कशा प्रकारे घाला घालेल हे कुणीही सांगू शकत नाही. सातारा जिल्ह्यातून मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले जवान Pramod Parshuram Jadhav यांचा सुट्टीवर आलेले असताना रस्ते अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. ते पत्नीच्या डिलिव्हरीसाठी गावी आले होते. एकीकडे त्यांची पत्नी बाळाला जन्म देत असताना दुसरीकडे Pramod Jadhav यांचा मृत्यू झाला. काळीज पिळवटून टाकणारा हा प्रसंग पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले. ज्या लेकीच्या जन्माच्या आनंदासाठी ते गावी आले होते त्याच लेकीवर आपल्या वडिलांचं अंतिम दर्शन घेण्याची वेळ आली. सातारा तालुक्यातील दरेगावचे सुपुत्र Pramod Parshuram Jadhav हे भारतीय सैन्य दलात सिकंदराबाद श्रीनगर इथं कार्यरत होते. प्रमोद यांना आई नाहीये. काही वर्ष आधीच आईचं निधन झालं होतं. त्यामुळे पत्नीच्या डिलिव्हरी काळात सोबत राहण्यासाठी ते आठ दिवसांपूर्वी सुट्टी घेऊन गावी आले होते. शनिवारी काही कामानिमित्त ते आपल्या दुचाकीवरून वाडे फाट्याकडे जात होते. यावेळी पुरुष भिक्षेकरी गृहाजवळ एका आयशर टेम्पोनं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की Pramod Jadhav यांचा जागीच मृत्यू झाला. Pramod Jadhav यांच्या अपघाताची बातमी समजताच दरेगावावर दुःखाचा डोंगर कोसळला. हृदयद्रावक बाब म्हणजे शनिवारी सकाळी जेव्हा प्रमोद यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी आणले जात होते त्या सुमारास त्यांच्या पत्नीने एका गोंडस बालिकेला जन्म दिला. घरात पाळणा हलणार म्हणून आनंदी वातावरण असतानाच घराचा कर्ता पुरुष गेल्यानं या आनंदावर विरजण पडलं. काही तासांपूर्वी जन्मलेल्या चिमुकलीला जग बघायच्या आधीच पित्याचं छत्र हरवलं. अंत्यदर्शनावेळी तिला आपल्या वडिलांच्या जवळ नेण्यात आले. शनिवारी दुपारच्या सुमारास जवान Pramod Jadhav यांच्यावर दरेगावामध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.